या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर महापौरांची निवड ही 31 जानेवारी रोजी करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेनं आवश्यक ती कार्यवाही पूर्ण केली आहे. सोलापूर महापालिका निवडणूक निकालानंतर महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालं. शनिवार दिनांक 31 जानेवारी रोजी नव्या महापौरांची निवडणूक होईल. तसा प्रस्ताव महापालिकेनं विभागीय आयुक्तांना पाठवला असल्याची माहिती आहे. दरम्यान भाजपच्या गटनेत्याची निवड होणार आहे. महापौर निवड बिनविरोध करण्याच्या दृष्टीनं हालचाली आणि रणनीती आखली जात आहे. निवडणूक निकालानंतर लवकरात लवकर महापौर पदाची निवडणूक व्हावी अशी नियमात तरतूद आहे. त्यानुसार नगरविकास खात्यानं आरक्षणाची प्रक्रिया पूर्ण केली. महापालिकेच्या पहिल्या सभेत महापौर आणि उपमहापौर या दोन पदांसाठी निवडणूक घेतली जाईल. या संदर्भात विभागीय आयुक्त, महापालिका आयुक्त, महापालिकेचे नगर सचिव यांच्यात चर्चा झाली आहे. विभागीय आयुक्तांनी दोन तारखा कळवल्या असून त्यापैकी एक तारीख निश्चित करून कळवण्याबाबतचं लेखी पत्र महापालिकेला पाठवलंय. त्यानुसार आयुक्तांनी नगर सचिव यांच्याशी चर्चा केली आणि 31 जानेवारी ही तारीख निश्चित केली असल्याचं समजतं. तसा प्रस्ताव नगर सचिव विभागीय आयुक्तांना पाठवतील. विभागीय आयुक्त निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करतील. त्यानंतर महापौर आणि उपमहापौर या दोन्ही पदांच्या निवडणुकीची कार्यक्रमाची सूची जाहीर होईल. कायदेशीर तरतुदींचा वापर करूनच सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाईल.